अकलूज नगर परिषदेची निवडणूक लागली, या निवडणुकीकडे आपण कसं
आता आबांचा प्रचार करताय तुम्ही, कसा प्रतिसाद मिळतोय?
हां, एक नंबर प्रतिसाद आहे आम्हाला. वन वे शीट आहे आमचं.
विरोधकांनी पण जोरदार ताकद लावली.
त्यांनी किती पण ज- ताकद लावू दे, आमचं वन वे शीट येणार आहे, आम्हाला फुल गॅरंटी आहे. लोकांच्या प्रतिक्रियेनं समजतं आहे.
काही विकासाच्या मुद्द्यावर बोललं जातंय, विकास झाला नाही, विकास झाला नाही. कसं पाहता एक युवक म्हणून तुम्ही काय सांगाल?
विकास झाला ना, वि विकास झाला नसता तर एवढी प्रतिष्ठा बघायच मिळाली नसती अकलूजमध्ये. अकलूजमध्ये आज नाही ते प्रकारच्या सगळ्या गोष्टी मोहिते पाटलांमुळे आल्यात. सर्व प्रकारचा विकास आहे.
परंतु विरोधकांकडून म्हणतात की सत्तर वर्ष अकलूजचा विकास करण्याऐवजी लुटण्याचं काम केलं माजी आमदार असं म्हणतात.
आ, लुटण्याचं कामच केलं असतं तर आजपर्यंत लोक मागं फिरलीच नसती एवढी. सर्व सर्व लोकांवर त्यांचं आ- असंख्य प्रेम आहे, त्यामुळे लोक त्यांच्यासाठी आहेत. मोहिते पाटील हे ब्रँड ब्रँड आहे आणि तो ब्रँडच राहणार आहे.
खाली घ्या की जरा, लय वर झाले.
अकलूज नगर परिषदेची निवडणूक लागली, या निवडणुकीमध्ये मोहिते पाटलाच हवा की भाजपची की अजितदादा गटाची?
हम्म. मोहिते पाटील.
परंतु विरोधक म्हणतायत की या ठिकाणी परिवर्तन होईल आणि या ठिकाणी कमळ फुलेल, कसं सांगा?
परिवर्तन होणार, तो तरी चिन्ह येणार सत्तावीसच्या सत्तावीस जाग्यांवर.
आपण आपल्या प्रभागाचे उमेदवार नाशिक आबा सोनवणे यांचा प्रचार करता,
बोला की.
हम्म.
प्रचार करत असताना या प्रभागातून आपल्याला प्रतिसाद कसा मिळतो?
प्रतिसाद सगळ्यात उत्तम आहे, एकदम बेस्ट आहे. अकलूजमधलं सगळ्यात जास्त मतांना निवडून येणारं सीट नाशिक आबा सोनवणे आणि शीतलताई बनपटे असणार.
गुलाल कुणाचा? एकच वादा, नाशिक आबासाहेब सोनवणे आप आगे बढ़ो, शीतलताई बनपट्टे आप आगे बढ़ो.